नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जी केवायसी केलेली आहे, तर आता भरपूर साऱ्या महिलांना केवायसी करून सुद्धा त्यांना पैसे भेटणार नाहीत. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुठल्या कुठल्या महिलांना हे केवायसी करून सुद्धा त्यांना पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हे आता केवायसी करणे चालू आहे आणि केवायसी करायची जी तारीख आहे हे अठरा नोव्हेंबरपर्यंत दिलेली आहे. त्याच्यानंतर वाढू शकेल की नाही याची तारीख आणखी आलेली नाही आहे. तर सध्या तर अठरा नोव्हेंबरपर्यंत ही दिलेली आहे आणि भरपूर साऱ्या महिलांची जी केवायसी झालेली आहे आणि भरपूर साऱ्या महिलांची जी आहे ना केवायसी आणखी पेंडिंग आहे. तर अशा महिलांना आता केवायसी करणं आवश्यक आहे. ह्याच्या पुढे तारीख भेटेल नाही भेटेल त्याची तर ते पुढे राहिलं, तर सध्या तरी तारीख आहे, तर तोपर्यंत तुम्ही केवायसी करून घेणं हे गरजेचं आहे. आणि अशा महिलांना आता मी सांगू इच्छितो की कुठल्या कुठल्या महिलांना आता हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे हप्ता आहे हे पडणार नाही. तर जर तसं मित्रांनो, ज्याच्या जे कोणी समजा पेन्शन घेत असेल, जसे नमो असेल किंवा पी एम किसान योजना असेल, तर अशा महिलांना आता सुद्धा हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे हप्ता आहे हे येणार नाही, त्यांना फक्त पाचशे रुपये इतकाच येणार आहे. आणि दुसऱ्या महिलांना जर म्हणलं तर मित्रांनो, जसे राजीव गांधी निराधार योजना असेल किंवा अशी कुठली जर योजना जर असेल, पंधराशे रुपये इतके जर हप्ता येत असेल, महिना येत असेल, तर अशा सुद्धा महिलांना आता हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटणार नाही. तसे मित्रांनो, एकवीस ते पासष्ट वर्षाच्या आत महिला असेल तर त्यांना हा भेटणार आहे. आणि तर तसे तर मित्रांनो, आता हे जर केवायसी करणं चालू आहे, हे केवायसी करताना बहिणींनो तुमच्या वडील किंवा तुमच्या हसबंडचे जे आधार कार्ड घेतलेले आहे, हे ह्याच्यासाठी घेतलेलं आहे की हे तपासाय तपासण्यासाठी घेतलेलं आहे की तुमचे इन्कम अडीच लाखापेक्षा जास्त नाही आहे, हे तुमच्या पती किंवा वडिलाच्या आधार कार्डावर त्यांना कळणार आहे. तर जर तुमचं जर अडीच लाखापेक्षा जर उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला सुद्धा अपात्र करण्यात येईल आणि वसुली सुद्धा तुमच्याकडून करण्यात येईल. तसेच मित्रांनो, जर तुमच्याकडे फोर व्हीलर कार असेल, ट्रॅक्टर जर सोडून तुमच्याकडे कुठलं जर फोर व्हीलर असेल, त्यांना सुद्धा महिलांना त्या सुद्धा महिलांना हे पेमेंट भेटणार नाहीये. तसेच मित्रांनो, जर तुमच्याकडे कुठली गव्हर्नमेंट नोकरी असेल तुमच्या घरात किंवा I T R जर कोणी इन्कम टॅक्स जर रिटर्न करत असेल, जर इन्कम टॅक्स जर भरत असेल, तर मित्रांनो अशा सुद्धा महिलांना आता इथून पुढे हप्ता भेटणार नाहीये. जर कुठले सरकारी कर्मचारी असेल किंवा जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जर जास्त असेल तर अशा महिलांना आता अपात्र करण्यात येणार आहे, जरी तुमची केवायसी झाली असेल किंवा नसेल. तर मित्रांनो, हे जर तुमच्या घरी जर असेल अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल किंवा फोर व्हीलर असेल किंवा मित्रांनो तुमच्या इथं सरकारी नोकरीवाला जर कोणी असेल तर अशा महिलांना आता इथून पुढे पेमेंट भेटणार नाही. इतका पेमेंट जे आहे हे सर्वांना भेटणार आहे. तर अठरा तारखेपर्यंत ही तारीख अठरा तारीख जे दिलेली आहे तोपर्यंत तुम्ही केवायसी करून घ्या. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला इथून पुढचा हप्ता भेटत राहील. जर तुम्ही जर पात्र नसाल तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते भेटणार नाही. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी इन्फॉर्मेशन. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.